आजच्या वर्गात एक मोठं आव्हान आहे आणि त्यावर एक असा उपाय आहे जो हजारो वर्ष जुना आहे. चला बघूया, ॲबॅकस नावाचं हे प्राचीन साधन आपल्या आधुनिक वर्गांना कसं बदलू शकतं.
हा प्रश्न आजकाल अनेक पालक आणि शिक्षकांना पडतो, बरोबर ना? मुलं हुशार आहेत, सगळी माहिती त्यांच्या बोटांच्या टोकावर आहे, पण तरीही वर्गात लक्ष लागत नाही, आत्मविश्वास कुठेतरी कमी दिसतो. असं का होत असे?
चला तर मग या कोड्याला जरा जवळून पाहूया. आजच्या वर्गातलं वास्तव नक्की आहे तरी काय?
म्हणजे बघा, गणिताचं नाव ऐकलं की अनेकांना भीती वाटते. साधी बेरीज वजाबाकी करायला पण खूप वेळ लागतो. आणि लक्ष ते तर इतकं पटकन विचलित होतं की शिकवलेलं डोक्यात शिरायच्या आतच उडून जातं. आणि हो, स्मरणशक्ती ती तर विचारायलाच नको.
आणि ही गोष्ट फक्त एका शाळेची किंवा एका वर्गाची नाहीये. हे चित्र आपल्याला जवळपास सगळीकडे दिसतंय. त्यामुळे काय होतंय तर शिकणं आणि शिकवणं हे दोन्ही एक मोठं चॅलेंज बनून गेलंय. पण जर ह्या आधुनिक समस्येवर एक खूप जुना, अगदी प्राचीन उपाय असेल तर? हो, आपण बोलतोय ॲबॅकसबद्दल. आता ॲबॅकस म्हटलं की आपल्याला ते मणी असलेलं एक खेळणं आठवतं. पण थांबा, ते फक्त हिशोब करायचं साधन नाहीये. हे एक असं शक्तिशाली तंत्र आहे जे थेट मेंदूलाच ट्रेन करतं आणि शिकण्याची क्षमताच वाढवतं.
तर अबाकस असं नेमकं काय करतं? याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की ते शिकण्याच्या संपूर्ण प्रक्रियेलाच बदलून टाकतं.
जे गणित मुलांना आधी खूपच बोरिंग वाटायचं, तेच आता एका खेळासारखं वाटू लागतं, एक इंटरेस्टिंग पझल वाटतं. आणि जेव्हा शिकण्यात मजा यायला लागते तेव्हा रिझल्ट्स तर भन्नाटच येतात. हा बदल बघा, खरंच अविश्वसनीय आहे. जिथे आधी गणिताची भीती होती, तिथे आता मुलं चक्क गणित एन्जॉय करत आहेत. जे मन सतत इकडे तिकडे भटकायचं, ते आता एकदम फोकस झालंय. कमी आत्मविश्वासाची जागा भरभक्कम आत्मविश्वासाने घेतली आहे. आणि उत्तरं ती तर इतक्या वेगाने येत आहेत की विचारायची सोय नाही. काय कमाल ट्रान्सफॉर्मेशन आहे!
आणि हे फक्त एका विद्यार्थ्यापुरतं नाहीये. जरा विचार करा, जेव्हा वर्गातली बहुतेक मुलं अशी फोकस होतात तेव्हा काय होतं? वर्गात आपोआप शिस्त येते. मुलं शिक्षकांचं बोलणं नीट ऐकायला लागतात आणि साहजिकच यामुळे शिक्षकांना शिकवणं कितीतरी सोपं जातं आणि अख्ख्या वर्गाचाच फायदा होतो. पण हा सगळा बदल होतो कसा? यामागे काही जादू आहे की सायन्स? तर उत्तर आहे प्युअर सायन्स.
ॲबॅकसची खरी गंमत आहे त्याच्या मेंदूवर काम करण्याच्या पद्धतीत. बघा, जेव्हा मुलं ॲबॅकस वापरतात तेव्हा त्यांच्या मेंदूचे दोन्ही भाग एकाच वेळी कामाला लागतात. डावा मेंदू जो लॉजिक आणि आकडेवारी बघतो आणि उजवा मेंदू जो कल्पना आणि व्हिज्युअलायझेशन करतो. हे दोन्ही भाग एकत्र काम करतात, म्हणजे जणू काही मेंदूचं एक सुपर अपग्रेडच होतं.
आणि इथूनच तर खरी जादू सुरू होते. सरावाने मुलांना कॅल्क्युलेशनसाठी खऱ्या अबॅकसची गरजच पडत नाही. ते डोळे बंद करून मनातल्या मनात ते मणी इकडून तिकडे सरकवताना बघू शकतात आणि मोठ्यातली मोठी गणितं अगदी चुटकीसरशी सोडवतात. हे एखाद्या सुपर पॉवरपेक्षा खरंच कमी नाही. बरं, हे सगळं ऐकायला खूपच भारी वाटतंय, पण खरंच असं होतं का? चला, एका शिक्षिकेचा प्रत्यक्ष अनुभव ऐकूया.
त्यांनी सांगितलेली सगळ्यात मोठी गोष्ट काय होती माहीत आहे? ती म्हणजे मुलांमध्ये स्वतःहून शिकण्याची इच्छा निर्माण झाली. त्यांना अभ्यासकर म्हणून मागे लागावा लागत नाहीये. मुलं स्वतःहून उत्सुक आहेत नवीन काहीतरी शिकायला आणि हा बदल हा खूप मोठा आहे.
आणि हो, यासोबतच एकाग्रता, वेग आणि अचूकतेमध्ये तर प्रचंड सुधारणा झालीच. म्हणजे थोडक्यात, आपण जे काय फायदे आतापर्यंत बोललो ते त्यांनी त्यांच्या वर्गात स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले.
तर मग या सगळ्याचा अंतिम परिणाम काय? सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे काय आहे?
अबॅकस फक्त गणित सुधारत नाही, ही गोष्ट नीट लक्षात घ्यायला हवी.
तो फक्त आकडेमोड शिकवत नाही, तर तो वर्गाचा चेहरामोहराच बदलून टाकतो. जिथे भीती होती तिथे आत्मविश्वास येतो, जिथे गोंधळ होता तिथे एकाग्रता येते आणि जिथे कंटाळा होता तिथे शिकण्याची उत्सुकता येते. एक पॉझिटिव्ह आणि उत्साही वातावरण तयार होतं.
तर ॲबॅकस आपल्याला एक महत्वाची गोष्ट शिकवते. कधीकधी आपल्या आजच्या मोठ्या समस्यांची उत्तरं आपल्या इतिहासातच दडलेली असतात. मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की ॲबॅकससारखी अशी आणखी कोणती प्राचीन साधनं आहेत जी आजच्या आपल्या आधुनिक आव्हानांना सोडू शकतील?